कोणत्याही सरळ सेवा परीक्षेमध्ये आपण ChatGPTचा वापर करून 170+ मार्क कसे मिळवू शकतो हे बघणार आहोत.
आपण जाणून घेणार आहोत की ChatGPT हे काय आहे. तर ChatGPT हे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे टूल आहे. ते आपण माहिती शोधण्यासाठी, नोट्स बनवण्यासाठी, तसेच सराव प्रश्न तयार करण्यासाठी किंवा बनवण्यासाठी आपण वापर. तर मित्रांनो, मी इथे टाईप करत आहे तलाठी पेपर इम्पॉर्टंट 2025साठी इम्पॉर्टंट क्वेश्चन विथ आन्सर हे मी टाईप करत आहे. तर इथे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की तलाठी परीक्षेमधील आपल्याला काही महत्त्वाचे प्रश्न आपल्याला ChatGPTने द्यायला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर तयारीसाठी आपण कोणत्या टिपा म्हणजे नोट्स हे वापरू शकतो हे पण ChatGPTने इथे सांगायला सुरुवात केली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा प्रश्नाचे उत्तरे मिळवू शकता. तर मित्रांनो, मी आता इथे टाईप करत आहे आणखी एक प्रश्न, तलाठी आणि पोलीस भरतीच्या टाईपचे क्वेश्चन किंवा स्टाईलचे क्वेश्चन, बरोबर, त्याचबरोबर त्याचं आन्सर आणि त्याचं करेक्ट आन्सर. तर हे सुद्धा ChatGPT मला विदिन अ सेकंड्स आपल्याला हे क्वेश्चन्स मिळत आहेत. तर तुम्ही पाहू शकता. आता इथे मी पर्याय नंबर 1 सिलेक्ट करत आहे. मला पूर्ण प्रश्न संच पाहिजे आपण मॉक टेस्ट सोडवण्यासाठी. तर या ठिकाणी प्रश्न पहिला असे 40 प्रश्न हे ChatGPTने द्यायला सुरुवात केलेले आहे. त्यामध्ये आहेत मराठी व्याकरण, गणित, मराठी व्याकरण, GK असे हे दिलेले आहेत. आता मी आता विचारत आहे की मला तलाठी भरतीसाठी 60 क्वेश्चन्स किंवा 60 दिवसाचा स्टडी प्लॅन बनवायचा आहे. ते सुद्धा मला ChatGPT माझ्यासाठी स्टडी प्लॅन बनवून देत आहे. जर तुम्हाला स्टडी प्लॅन बनवण्यासाठी जर ChatGPT help पाहिजे असेल तरी तुम्ही विचारू शकता. तर या ठिकाणी आता ChatGPT हा 60 दिवसांचा अभ्यासक्रम योजना देत आहे.
तर आता या ठिकाणी मी असं पण मेन्शन करत आहे की give me more mock test for Talathi Bharti 2025. तर यामध्ये आपणाला पूर्ण डिटेल्स आपल्याला मिळेल. जसे की आता ChatGPT इथे देत आहे की मॉक टेस्टमध्ये आपल्याला प्रश्न 40 प्रश्न देत आहे, प्रश्न पहिला ते प्रश्न 40. अशा प्रकारे तुम्ही ChatGPTला विचारून तुम्ही स्वतःचा प्रश्नसंच बनवू शकता. तर आता याच्यामध्ये ChatGPTने खूप साऱ्या गोष्टी ॲड करायला चालू केलं आहे. मराठी विरुद्धार्थी शब्द, GK, गणित, then इथं अजून पण हे ॲड करायला चालू केलं की तलाठीची नियुक्ती कोण करतं हा GKचा प्रश्न आहे. अशाच प्रकारे ChatGPT आता तुम्हाला प्रश्न बनवून देत आहे. आणि त्याच जर तुम्ही हे ChatGPT अशा पद्धतीने वापरत, आता मी इथे टाईप करत आहे की give me maths questions on work time and answer in Marathi language.
आणि ChatGPT आपल्याला काही सेकंदामध्ये आपल्याला सर्वासाठी प्रश्न आणि त्याचं डिस्क्रिप्शन व त्याचं बरोबर उत्तर देत आहे. या ठिकाणी मॅथ्सबरोबर इंग्लिश पण काही लोकांना अवघड जातं, तर आता मी इंग्लिशचे पण क्वेश्चन घेत आहे की मी टाईप करत आहे give me questions and answers on English grammar for change the voice and question tag, change the voice and question tag. तर इथे आपल्याला ChatGPT काही सेकंदामध्ये आपल्याला इथे प्रश्न देईल. पहिला प्रश्न आहे क्वेश्चन टॅगसाठी पहिला पार्ट आणि दुसऱ्या पार्टमध्ये चेंज the व्हॉइससाठी क्वेश्चन दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपले अधिकारी बनण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत नाही तर मेहनत आणि स्मार्ट अभ्यास करणं आवश्यक आहे. तुमच्या तयारीमध्ये ChatGPTला सामील करा आणि 170+ मार्क मिळवा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत शिकत राहा, काळजी घ्या.